नमस्कार मित्रांनो, मी Priyanka Morwal स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. घरच्या घरी चित्रकला शिका, तेही आपल्या मराठी भाषेतून. आज आपण 3D चित्र कसे काढायचे ते बघणार आहोत, पण त्याआधी आपल्याला यथार्थ दर्शन म्हणजेच पर्स्पेक्टिव्ह याचा अभ्यास करायचा आहे. यथार्थ दर्शनाचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला वस्तूच्या चौबाजूचा विचार करावा लागतो आणि चित्र काढताना वस्तूच्या तीन बाजू दाखवायच्या असतात. त्यामुळे आपण आधी यथार्थ दर्शनाचा अभ्यास करू, मग नंतर 3D चित्र बघू. यथार्थ दर्शनाचा अभ्यास कसा करायचा त्याचं मी तुम्हाला एक उदाहरण देते. जर आपण एक बॉक्स काढायला घेतला तर त्या बॉक्सची आपण मागची बाजू, पुढची बाजू अशा चारही बाजूंचा आपल्याला त्याचा अंदाज घेऊन ते चित्र काढायचं आहे. हे चित्र काढणं खूप अवघड नाही आहे, सोपं आहे. जेव्हा मी कृती करून दाखवेल तेव्हा तुम्हाला समजेलच. पण त्याआधी आपण पुण्यातील वेदिकाने काय केले ते पाहू. वेदिका ही माझ्या चॅनलची सर्वात पहिली सबस्क्रायबर आहे. मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर 2 ते 3 दिवसात वेदिकाने मला हे चित्राचे फोटो पाठवले. मी ज्या कारणासाठी हे चॅनल सुरू केले आहे ते कोणी ना कोणी शिकत आहे, त्यामुळे मला याचा खूप आनंद आहे. तुम्हीही असे चित्र काढून मला ईमेलवर पाठवू शकता. तुम्हाला माझा मेल ID डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. वेदिकाने दोऱ्यापासून डिझाईन तयार केलेली आहे. या डिझाईनचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर वर दिलेल्या आय बटनवर टच करा, म्हणजेच तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळेल. आता हा बॉक्स आपण समोरून बघतो आहे, त्यामुळे हा आपल्याला असा दिसतो. तो बॉक्स आपण साईडने बघू तेव्हा चित्रात तो कसा दाखवायचा ते बघू. त्या बिंदूपासून आपण या बॉक्सच्या कोपऱ्यांना जोडून घेऊ. आपण या पॉइंटला जोडू, म्हणजे रेषा मारून घेऊ. आता मी तुम्हाला मारून दाखवते. बिंदूला घेऊन आपण रेषा जोडल्यामुळे आपल्याला चित्रात खोलीचा अभ्यास निर्माण होताना दिसतो आहे. ठोकळा आपल्याला एकसारख्या आकारात दिसतो, पण आपण त्याची दुसरी बाजू बघतो तेव्हा त्याची बाजू थोडी निमुळती होते. म्हणून आपल्याला हा बिंदू घेऊन आपल्याला याची दुसरी बाजू दाखवायची. तर आता हा इथून आपण एक लाईन मारून घेऊ, कारण आपण चौकोनी ठोकळा दाखवणार.
आता ही जशी लेंथ आहे तशीच आपल्याला ही सरळ घ्यायची. ही झाली त्याची वरची बाजू, ही झाली साईडची बाजू. तुम्हाला आता एक चित्र बनवून दाखवते. एक आडवी रेष मारून घेतली, त्या रेषेवरच आपण एका ठिकाणी एक बिंदू घेऊ. या बिंदूला धरून आपण चित्र बनवू. येथे मी आता छोटे गवत दाखवेल. आता मी झाड दाखवते. या चित्रामध्ये मला रस्ता आणि रस्त्यातील झाडे कसे दिसतात ते दाखवायचे. झाडाची उंची ही कमी कमी दाखवायची आहे. बिंदू ज्या ठिकाणी आहे त्या बाजूला झाडाची उंची कमी होत जाईल, त्याने झाडातील अंतराचा भास जाणवेल. झाडे किती लांब आहे हे चित्रात समजेल.
आपण जेव्हा इथे उभे राहू तेव्हा आपल्याला हा रस्ता असा कमी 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 होत जाताना दिसतो. शेवटी आपल्याला असा बिंदू दिसतो. त्याचप्रमाणे झाडंही आपण जर समोरून बघितले तर पाठीमागचे झाडं हळूहळू कमी कमी होताना दिसतात. ते जरी एकसारख्या हाईटचे असेल तरी आपल्याला ते कमी कमी होत दिसतात. हाच यथार्थ दर्शनचा अभ्यास आहे. सायकलच्या टायराचा आकार हा गोल असतो, पण आपण जेव्हा सायकल एक साईडने बघू तेव्हा त्या टायराचा आकार निमुळता दिसतो आणि कमी जास्त उंचीचा सुद्धा दिसतो. या पद्धतीने जर आपण चित्र काढले तर आपले चित्र छान दिसते. आता आपण रेल्वेच्या रुळाचे चित्र बघू. आता एक बिंदू घेऊन दोन रेषा मारल्या. हा बिंदू नेहमी पेपरमध्येच दाखवायचा असं नाही, तो आपण पेपरच्या बाहेर बिंदू आहे असे मानू शकतो. आता पेपरच्या बाहेर बिंदू आहे असं मानल्यानंतर चित्र कसे बनते ते बघू.
मित्रांनो, तुम्हाला आता समजलंच असेल 3D चित्र काढणे किती सोपं आहे. असेच विविध चित्र तुमच्यासमोर मी घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही हे चित्र काढा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि काहीही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. धन्यवाद.